भारतीय जनता पक्ष एकनाथ शिंदेंना तुरुंगात टाकणार होतं. शिंदेंच्या गौप्यस्फोटानंतर आता राऊतांचा मोठा गौप्यस्फोट. मोदींचं जनतेकडे लक्ष नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पराभवाची भीती आहे. मोदींचं वक्तव्य निवडणूक आयोगाला दिसत नाही का? कोणाला किती मुलं हा प्रचाराचा मुद्दा असतो का? केजरीवालांनी जेलमध्ये हत्या करायचं ठरवलं आहे का? केजरीवालांबद्दल माणुसकी दाखवा. सध्याचा निवडणूक आयोग भाजपची शाखा आहे. दिल्लीमधलं निर्वाचन आयोग आहे, त्याचं नाव बदलून भाजपा निर्वाचन आयोग करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात जय भवानी हा शब्द किंवा हर हर महादेव या घोषणा पिढ्यानपिढ्या दिल्या जात आहेत, त्याच्यावर आत्तापर्यंत कोणी बंदी आणली नव्हती. काँग्रेसच्या राज्यात बंदी नव्हती. काँग्रेसच्या राज्यातसुद्धा जय शिवाजी जय भवानी हर हर महादेव याला बंदी नाही. घर घर मोदी चालतंय तुमचं, पण हर हर महादेव चालत नाही. जय भवानी चालत नाही. तुमचं नमो नमो ढमो चालतंय, पण हे चालत नाही. हा हिंदू धर्मावर एक शब्द आहे तो चालत नाही. कसला तुमचा सरकार? बकवास हिंदुत्ववादी सरकार. ते तुमचे फडणवीस म्हणतात ना आम्हाला की तुम्हाला हिंदुत्वाचं नाव घ्यायचा अधिकार नाही. तुम्हाला आहे का? तुम्ही काय दिवे लावले हिंदुत्वाचे? शिवसेनेचा हिंदुत्वाशी संबंध आहे, त्याच्या आसपासही भारतीय जनता पक्ष फिरकू शकत नाही. तुमचं व्यापारी हिंदुत्व आहे, तुमचं नकली हिंदुत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जय भवानी ही कुलदैवत आहे महाराष्ट्राची, त्याच्यावर तुमची निवडणूक आयोग बंदी आणतायत आणि तुम्ही हात चोळत बसले आहात. त्या सरकारमध्ये एकनाथ शिंदेसुद्धा होते ना? स्वतः एकनाथ शिंदे तुरुंगाला घाबरून पळाले आणि ईडी आणि C B I C B I मागे लागून भारतीय जनता पक्ष त्यांना तुरुंगात टाकणार होतं. त्यांनी समोरून सांगावं ते कुठे कुठे जाऊन रडले, मला तुरुंगात जायचं नाही म्हणून. ते काय सांगतात? खोटं बोलतायत. भारतीय जनता पक्षामध्ये एकतर भ्रष्टाचारांना स्थान आहे किंवा खोटं बोलणाऱ्यांना स्थान आहे, किंवा एखादं मूल भारतीय जनता पक्षात गेला की त्याला खोटं बोलण्याची ट्रेनिंग दिली जाते. तुम्ही कसं खोटं बोललं पाहिजे किंवा तुम्ही कसे खोटे आरोप केले पाहिजे यासाठी प्रशिक्षण भारतीय जनता पक्षात दिलं पाहिजे. त्यानुसार एकनाथ शिंदे असतील, ajitpawar असतील, हे सगळे अगदी मस्तपैकी रेटून खोटं बोलतायत. पण आज तुमची जेलवारी टळली असेल, पण उद्या टळणार नाही, हा इशारा आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
तुमचं. हा, पण हर हर महादेव चालत नाही, जय भवानी चालत नाही. हा, तुमचं नमो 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 ढमो धमो ते चालत आहे, लेकिन पण हे चालत नाही. जय भवानी हा, हिंदू धर्मावर एक शब्द आहे तो चालत नाही. कसलं तुमचं सरकार बकवास, हिंदुत्ववादी सरकार, हिंदुत्ववादी सरकार. ते तुमचे फडणवीस म्हणतात आम्हाला, तुम्हाला हिंदुत्वाचा काय, हिंदुत्वाचं नाव घेण्याचा अधिकार नाही तुम्हाला आहे. तुम्ही काय दिवे लावलेत हिंदुत्वाचे? काय लावलेत तुम्ही हिंदुत्वाची? शिवसेनेचा हिंदुत्वाशी जो संबंध आहे त्याच्या आसपासही भारतीय जनता पक्ष फिरकू शकत नाही. तुमचं व्यापारी हिंदुत्व आहे, तुमचं नकली हिंदुत्व आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जय भवानी जी कुलदैवत आहे महाराष्ट्राची, त्याच्यावर तुमचं निवडणूक आयोग बंदी आणताय, हा, आणि तुम्ही हात चोळत बसलाय. चला.
तर मुख्यमंत्र्यांनी एक मुलाखत दिली आहे एका वृत्तपत्राला, त्यात त्यांनी असं थेट म्हटलंय की महाविकास आघाडी सरकारचा अनेक भाजपच्या म- मंत्र्यांना जेलमध्ये टाकण्याचा डाव होता आणि खोट्या केसेस त्यांच्या विरोधात घेण्यात आल्या.
सांस्कृतिक प्रत्येक घडामोडीमध्ये एक आपला तरुण नेता म्हणून सुजय विखे पाटील हे इथल्या लोकांसोबत आपल्या सोबत असतात आणि प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये धावून जाण्याचं काम सुजय विखे करतायत. आणि म्हणून सुजय याला इथल्या सर्व भागाची जाण आहे, तरुणांच्या प्रश्नाची जाण आहे, त्याच्या कामाचा झपाटा ते आपण पाहिलाय. लोकसभेत मगाशी म्हटल्याप्रमाणे या मतदारसंघातले किंबहुना राज्यातले प्रश्न देखील ते हिरिरीने मांडतात आणि मतदार देखील सुशिक्षित आणि सुसंस्कृत उमेदवाराच्या पाठीशी उभं राहतात. हा देखील इथला इतिहास आहे. आणि म्हणून सुजय याच्या नावातच जय आहे, त्यामुळे त्याचा पराजय होणे अशक्य आहे. आणि म्हणून त्यांचा
Bureau report, S B N Marathi, Mumbai.